अर्थात निवडणुका जवळ आल्यानंतर अजित पवारांच्या या विधानाचा नेमका अर्थ काय होता हे स्पष्ट होईलच. वळूया पुढच्या बातमीकडे. राज्यातलं चित्र आता बदललंय, आता केवळ गरज आहे ती निवडणुका होण्याची, अशी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे आदित्य ठाकरे यांनी. नसीम खान यांनी भारत न्याय जोडो न्याय यात्रेचं आयोजन केलं होतं, त्यासाठी ठाकरे गटाकडून आदित्य ठाकरे आणि sanjajyraut उपस्थित होते. यावेळी त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकिलवार यांनी.
आपण जर बघितलं तर लाडकी बहीण योजनेचे हप्ते आता खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सरकारने 17 ऑगस्ट सांगितलं होतं, मात्र त्या
दोन वर्षानंतर बहीण आठवले, 2 वर्ष कॉन्ट्रॅक्टर आठवत होते, लाडके कॉन्ट्रॅक्टर ही 2 वर्ष योजना चालू आहे. आणि मुख्य गोष्ट हीच आहे, परत एकदा सांगतो, 15 लाख बद्दल बोलणारे आता 1500 बद्दल बोलतात.
आपण तुम्ही कॉन्ट्रॅक्टरचा उल्लेख काढला, रस्त्याच्या फाईलवरती एकूण 8,000 कोटीचा बोजा कशाला, यावरनं अजित
त्याच्यावर पत्रकार परिषद घेणार आहे मी आणि तुम्हाला एक्सपोज हे सगळे करून दाखवणार आहे.